नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SOFT-TECH COMPUTER EDUCATIONच्या पुन्हा एका वेगळ्या व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आजचा हा जो व्हिडिओ आहे तो टायपिंगच्या संदर्भातला व्हिडिओ आहे. आजच्या दिवसापासून आपण एक नवीन कोर्स चालू करतोय आपल्या चॅनेलवर, ज्याचं नाव आहे टायपिंग इंग्लिश. 30चा जो काही स्पीड आहे तो आपण ह्या कोर्समध्ये कव्हर करून घेणार आहोत. पण मी तुम्हाला एवढं आश्वासन देऊ शकते की हा 30चा कोर्स जो आहे त्याच्यामध्ये तुम्ही 40पर्यंत जो काही स्पीड आहे तो तुम्ही नक्कीच कव्हर करणार. फक्त अट एवढीच आहे की जसं मी तुम्हाला सांगते आणि जेवढ्या वेळ मी तुम्हाला सांगते तेवढ्या वेळ तुम्ही त्याची काय करायची आहे, प्रॅक्टिस करायची आहे. टायपिंगचा हा जो कोर्स आहे तो टोटली 6 महिन्याचा कोर्स असतो, पण आपण जो आहे तो 10 दिवसामध्येच हा टायपिंगचा जो 6 महिन्याचा कोर्स आहे तो आपण कव्हर करणार आहोत. फक्त पुन्हा एकदा सांगेल, जसे मी तुम्हाला दररोज जे काही लेसन्स देते ते लेसन फक्त मी सांगितलेल्या टायमिंगनुसार आणि जसं मी सांगते तसं तुम्ही टाईप करत जा किंवा त्याची प्रॅक्टिस करत जा, म्हणजे तुमचा हा जो कोर्स जो आहे तो प्रॉपर तुमचा कव्हर होईल. ओके, चला तर मग आपण स्टार्ट करूया की कशा पद्धतीने आपला जो पहिला लेसन आहे तो टाईप करायचा असतो. पण पहिला लेसन टाईप करण्याच्या अगोदर आपल्याला कीबोर्डची माहिती असणं गरजेचं आहे, कारण जोपर्यंत तुम्हाला कीबोर्डची व्यवस्थित माहिती नसेल तोपर्यंत तुम्ही टाईपसुद्धा व्यवस्थित करू शकत नाहीये. आणि हा कोर्स पूर्ण झाल्यानंतर मी मराठीचा कोर्ससुद्धा तुमच्यासाठी चालू करणार आहे, म्हणजे तुमचं इंग्लिश आणि मराठी फ्रीमध्ये तुम्ही घरी बसून जो कोर्स आहे तो तुम्ही करू शकता. आणि त्याचबरोबर येणाऱ्या व्हिडिओमध्ये म्हणजे येणाऱ्या पुढच्या व्हिडिओजमध्ये जर तुमच्या घरी जर कम्प्युटर जर नसेल तर मग मोबाईलवर टायपिंग कशी करायची हे सुद्धा मी तुम्हाला आपल्या चॅनेलवर सांगणार आहे. तर आपल्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकनवर सुद्धा तुम्ही क्लिक करून ठेवा की जेणेकरून याच्या पुढे येणारे जे काही व्हिडिओ आहेत त्याचं नोटिफिकेशन जे आहे ते तुम्हाला मिळत राहील. ओके, चला तर आपण पहिल्यांदा कीबोर्डची पूर्ण माहिती जाणून घेऊया आणि मग त्याच्यानंतरचा आजचा जो पहिला लेसन आहे तो आपण टाईप करण्यासाठी शिकूया. ओके, पहिल्यांदा तुम्हाला कीबोर्डची माहिती असणं गरजेचं आहे. कीबोर्डची माहितीच म्हणजेच काय की याच्यामध्ये तुम्हाला हा जी पहिली जी लाईन दिसते तुम्हाला, म्हणजे पहिली म्हणजे मिडल मधली ही जी लाईन दिसते याला आपण काय म्हणतो, मिडल रो किंवा त्याला होम रो असं सुद्धा म्हटलं जातं. होम रो कशासाठी की जेणेकरून तुम्ही कुठेही जरी टाईप जरी केलं तरी आपल्याला कुठे यायचंय, होम रोवर यायचे. म्हणजे जसं उदाहरणार्थ कुठेही जरी फिरलो आपण दिवसभर तरीसुद्धा आपल्याला आपल्या घरी यायचं असतं. त्याच पद्धतीने तुम्ही कोणत्याही लाईनवर जर टाईप जर करता ते तरीसुद्धा तुम्हाला रिटर्न मिडल रोला यायचे म्हणजेच होम रोला यायचे. ओके, त्याच्यानंतरची वरची ही जी लाईन आहे त्याला म्हणतात ते अप्पर रो किंवा टॉप रो.
ओके, त्याच्यानंतर मिडल रो नंतर ही जी खाली जी लाईन दिसते याला म्हणतात ते बॉटम रो. जर ही अप्पर आहे म्हणजे याच्यासाठी ही जी काही आहे ती कुठली असणार आहे, आपली बॉटम रो असणार आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे हे जे नंबर्स दिसतात ते जसं 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 0. ओके, यांना काय म्हटलं जातं, नंबर रो. त्यानंतर ही जी मोठी जी पट्टी दिसते याला स्पेस बार असं म्हटलं जातं. ओके, त्यानंतर दोन्ही बाजूला इथे काही कीबोर्ड जे असतात ते त्याच्यामध्ये शिफ्ट असं लिहिलेलं असतं. इथे शिफ्ट लिहिलेलं नाहीये, इथे फक्त ॲरो दिलेला आहे. ही जी आहे ती शिफ्ट बटन आहे. त्यानंतर इथे सुद्धा तुम्हाला शिफ्ट बटन दिसेल. दोन्ही बाजूला शिफ्ट बटन असतं. त्यांचा काय उपयोग तो मी पुढे तुम्हाला सांगेन. तसंच इथे कंट्रोल आणि अल्ट, त्यानंतर इथे सुद्धा कंट्रोल आणि अल्ट दिलेला आहे. यांचा काय उपयोग आहे जसजसे आपले व्हिडिओज पुढे जातील त्या पद्धतीने मी तुम्हाला त्याची माहिती सांगणार आहे. ओके, त्यानंतर इथे तुम्हाला कॅप्सलॉक जे आहे हा कॅप्सलॉक हा ऑप्शन तुम्हाला इथे देतो. याचा सुद्धा उपयोग कसा आहे किंवा मी एक सेपरेटच असा व्हिडिओ बनवेल की ज्याच्यावर तुम्हाला पूर्ण कीबोर्डची माहिती सांगितली जाईल, म्हणजे कीबोर्डबद्दल पूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न करेल. पण आजचा हा जो आपला पहिला लेसन आहे तो कशाच्या संदर्भात आहे की टायपिंगमध्ये पहिला धडा किंवा पहिला लेसन आपल्याला काय टाईप करायचं आहे. ओके, तर ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर पहिल्यांदा तुमची जी काही बोटं आहेत त्याबद्दल आपण माहिती जाणून घेऊया. पहिलं जे आहे याच्यावर ही 4 बोटांनी आपल्याला टाईप करायचे आणि पुन्हा इकडची ही जी 4 बोटं आहेत त्या 4 बोटांनी आपल्याला टाईप करायचे आणि तसंच आपल्याला अंगठे सुद्धा वापरायचे आहेत. ओके, पण हे वापरताना आपण कसं वापरणार, जर तुम्ही उजव्या हाताने जर काम करत जर असणार तर तुम्हाला आपला उजव्या हाताचा म्हणजे राईट हँडचा अंगठा वापरायचा. कशासाठी, स्पेस बारसाठी. स्पेस बारचं काम काय असतं, शब्दांच्या मध्ये अंतर देण्यासाठी. ओके, आणि त्याच्यानंतर जर तुम्ही लेफ्टी असणार तर मग तुम्हाला डाव्या हाताचा अंगठा जो आहे तो तुम्हाला स्पेस बारसाठी वापरायचा आहे. ओके, आता मी राईट हँडेड आहे, उजव्या हाताने सगळे काही कामं आपण करतोय तर त्याच्यासाठी मी उजवा अंगठा वापरणार आहे. आणि जर तुम्ही लेफ्टी जर असणार तर मग तुम्ही लेफ्टचा जो डाव्या हाताचा अंगठा आहे तो तुम्ही वापरणार आहात. आता टाईप कसं करायचं आहे हे मी तुम्हाला पहिल्यांदा क्रम सांगते. इथे आपल्या ह्या बोटांवर कसं येणार आहे अक्षर, पहिल्यांदा इथे ए येतो, त्यानंतर इथे एस येतो, त्यानंतर इथे डी येतो आणि इथे एफ येतो. ओके, त्यानंतर इकडचं जे आहे त्याच्यामध्ये तुम्हाला इथे सेमिकोलन, सेमिकोलन काय आहे ते मी तुम्हाला दाखवते. त्यानंतर सेमिकोलन झाल्यानंतर इथे एल येतो, त्यानंतर इथे के येतो आणि इथे जे येतो. आणि मग नंतर आपल्याला काय टाईप करायचे म्हणजे काय प्रेस करायचे तर स्पेस. मग स्पेससाठी काय असणार आहे, उजवा अंगठा. ओके, आता मी तुम्हाला ते शब्द दाखवते. जसं मी तुम्हाला दाखवलं हे बघा, याने काय येणार ए, त्यानंतर हे जे बोट आहे त्याने काय येणार तुमचा एस, नंतर इकडचं जे काही मिडल फिंगर आहे त्याने काय येणार आहे तुमचं डी, आणि हा जो आहे त्याने काय येणार आहे एफ. मग तसंच हा जो डॉट आहे, डबल डॉट आहे, त्याला कोलन असं म्हटलं जातं आणि डॉट आणि कॉमा आहे त्याला सेमिकोलन म्हटलं जातं. मग याने सेमिकोलन, मग याने एल, त्यानंतर याने के आणि याने जे. ओके, टाईप करून दाखवते तुम्हाला. बोटं जी आहेत ती तुम्हाला अशी ठेवायची आहेत. पुन्हा हा इकडचा सुद्धा हे बोटं इथे ठेवून द्यायचे. उजव्या हाताच्या अंगठ्याने तुम्हाला स्पेस द्यायचे. मग मी टाईप कसं करणार आहे, आता आपण काय करणार आहोत, आपण आता हे जे सगळं काही आहे जे मी तुम्हाला लेसन सांगितलेलं आहे तो मी तुम्हाला टाईप करून दाखवते. ओके, मग पहिल्यांदा इथे मी माझी बोटं जी आहेत ती पहिल्यांदा ठेवून दिली. त्यानंतर इकडे सुद्धा सेमिकोलनपासून आपण स्टार्ट करणार आहोत. लक्षात असू द्या, तुमचा जर टेबल जर असेल तर त्याला असं टेबलला हात टेकवायचा नाहीये, 90 डिग्रीमध्ये तुमचा हात राहायला पाहिजे. सुरुवातीला अडचणी येणार आहात पण व्यवस्थित टाईप करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे पुढे जाऊन तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. नाहीतर आताच जर तुम्ही सपोर्ट जर घेता ते तर मग पुढे जाऊन स्पीड पकडायला जो आहे तो तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो. ओके, तर मग आता आपण स्टार्ट करूया. आपण पहिल्यांदा स्टार्ट केलं ए एस डी एफ आणि स्पेस, त्याच्यानंतर semicolon L K J space, space लगेच द्यायचे तुम्हाला. A S D F space semicolon L K J space, A S D F space semicolon L K J space. हा तुमचा पहिला लेसन आहे. हा जो लेसन आहे तो तुम्ही दररोज 3 तास प्रॅक्टिस करायचे. जर तुम्ही घरी प्रॅक्टिस जर करता ते तर तुम्हाला हा घरीच बसून तुम्ही करा, म्हणजे जेणेकरून तुमचं जे काही पैसे वगैरे आहेत ते तुमचे जाणार नाही आहेत. आणि याच्यासाठी हे काही जे काही सिरीज जी आहे ती मी तुमच्यासाठी बनवते. हा जो पहिला लेसन आहे A S D F semicolon L K J, हा लेसन तुम्हाला दररोज 3 तास प्रॅक्टिस करायचा आहे. आणि याच्यासाठी जे आहे आता समजा जर 3 तास तुम्ही कंटिन्यू जर नाही बसू शकत आहे तर 1 तास कंटिन्यू बसण्याचा प्रयत्न करा, त्याच्यानंतर ब्रेक घ्या, पुन्हा 1 तास कंटिन्यू करा, त्याच्यानंतर पुन्हा ब्रेक घ्या आणि पुन्हा 1 तास करा. चला, जर समजा जर तुम्ही 3 तास नाही करत आहे तरीसुद्धा डेली तुम्हाला 2 तास प्रत्येक लेसनचे मी जे सांगते याच्यापुढे जो काही आपण 10 दिवसाचा जो काही टायपिंगचा कोर्स मी तुम्हाला सांगणार आहे, ह्या कोर्सची तुम्ही कशी प्रॅक्टिस करणार आहात तर दररोज 2 तास तुम्हाला मी दिलेला प्रत्येक लेसन जो आहे तो तुम्हाला काय करायचे, टाईप करायचे. म्हणजेच जो 6 महिन्याचा जो कोर्स आहे तो तुम्ही प्रॉपर 10 दिवसामध्ये कव्हर करू शकता. नुसते लेसनच नाही आहेत तर याच्यापुढे येणारे जे काही शब्द वगैरे आहेत किंवा वाक्य वगैरे आहेत हे सुद्धा मी तुम्हाला ह्या कोर्समध्ये सांगणार आहे. फक्त मी जसं सांगते तसं फक्त तुम्हाला काय करायचे, फॉलो करायचे. म्हणजे 6 महिन्याचा कोर्स आपण कमीत कमी वेळामध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि पुन्हा एकदा सांगेल, तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा की जेणेकरून याच्या पुढचे जे व्हिडिओ आहेत ते तुम्हाला जसे मी अपलोड करेल तसे तुम्हाला ते भेटत जातील. आणि व्हिडिओ जर आवडत असेल तर आपल्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मध्ये तुम्हाला टाईप करायचे ASDF, त्यानंतर सेमिकॉलन LKJ. जसं मी सांगितलंय तसं तुम्हाला टाईप करायचंय. आणि हा लेसन तुम्हाला व्यवस्थित प्रॅक्टिस झाल्यानंतर लगेच दुसऱ्या लेसनला टाईप करायला सुरुवात करायची नाहीये. मग काय करायचंय, तर दुसरा लेसन टाईप करण्याच्या अगोदर इथे काही मी शब्द देते तुम्हाला, की जे शब्द जे आहेत ते तुम्हाला पहिला लेसन टाईप झाल्यानंतर एक पेज, दोन केले तर वेल अँड गुड, पण एक पेज तुम्हाला हे जे काही शब्द आहेत ते तुम्हाला काय करायचे आहेत, टाईप करायचे आणि मग नंतरच दुसऱ्या लेसनला सुरुवात करायची आहे. हे मात्र आठवणीने लक्षात ठेवा, जसं मी सांगते तसंच टायपिंग करा. तुमचा 6 महिन्याचा कोर्स मी 10 दिवसामध्ये तुम्हाला कंप्लीट करून देईल. ओके, दुसऱ्या लेसनचा जो काही व्हिडिओ आहे मी लगेचच टाकण्याचा प्रयत्न करेल की जेणेकरून आपला जो कंटिन्यू 10 दिवसाचा जो कोर्स आहे तो प्रॉपर चालू राहील.